तर हॅलो मित्रांनो, माझं नाव आहे अंश आणि तुम्ही माझं यूट्यूब चॅनल बघत आहात. तर आज आला आहे lucky wheel, तर काढायचा विचार केला आहे, बघूया. मी आता वीकली मारतो आहे सध्या, कारण मला एक बंडल आणि एक नेम चेंज कार्ड घ्यायचा आहे. बंडल काय आहे तर मी तुम्हाला दाखवतो, त्याआधी मी टॉपअप करून घेतो. तसं माझ्या व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला भेटतील आपल्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलमध्ये. तर आला आहे lucky wheel आणि स्विच करूया, जसं बंडल येत नाही तसं मला पाहिजे. बंडल भेटलाच पाहिजे भाई मला. एवढ्या डायमंडमध्ये नाही भेटला ना तर मी स हर एक बंडला गिव अवेमध्ये एक हजार डायमंड देणार. तर स्विच करतो. हे का तर कधी येईल बंडल भाई? किती स्पीच करून झालं असेल भाई मी. भाई ये यार, आत्ता नाही आला तर खरं गिव अवे करून टाकणार. आला आला भाई, गिव अवे करण्याच्या विचारातच नाही भाऊ तो. चला मस्त, ह्याचा टॉप भारी आहे, टॉपच पाहिजे मला. नाईंटी नाईन डायमंडमध्ये बंडल भेटला आहे. आणि बघूया, मला एक नेम चेंज कार्ड पण पाहिजे. तर ह्याला टॉप सिलेक्ट करून ठेवतो, इक्विप करून ठेवतो. तर आता बघूया, सत्तर टक्के भेटतील. काय बोललो भाऊ, मला ह्याच्याहून जास्त भेटूच नाही शकणार. चला नेक्स्ट डे. तर आला आहे आज डायमंड भेटलेले आहेत वीकलीचे आणि नेम चेंज कार्ड पण घेतला आहे. तर आता नाव चेंज करूया. फ्रीचं हे स्पिन भेटते ते करून घेऊया आधी. भेटतं बघूया. चला बॅक येऊया, आता नाव बदलूया. चला गाईज, मी नाव काय ठेवू? मी गुगलवरनं एक कॉपी करून ठेवलेलं आहे. तुम्ही माझ्या तवसर लाईक अँड सबस्क्राईब करून ठेवा. माझं नाव आता तुम्हाला दिसून जाईल, माझ्या आय डीचं नाव. ज्याला कोणी खेळायचं असेल त्यांनी मला रिक्वेस्ट पाठवू शकता, यू आय डी समोरच आहे. तर बाय गाईज, आणि आवाजाला इग्नोर करा.